Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर खूप दिवसानंतर आज मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ ब्लॉग जो आहे ना तर तो शेअर करत आहे. तर सकाळची वेळ आहे आणि टायमिंग आहे सकाळचे वाजलेले होते 6. तर इथे मी राजवीरचा टिफिन वगैरे तयार करत आहे. खरं तर मध्ये दिवाळीनंतर ना मी जास्त ब्लॉगिंग वगैरे केलं नाही, बराचसा गॅप घेतलेला आहे. तर बस त्याची तयारी झालेली होती आणि त्यानंतर त्याचा टिफिन वगैरे मी इथं भरून घेतला. त्यानंतर त्याच्यासाठी दूध वगैरे प्यायला रेडी केलेलं होतं, त्याची सर्व तयारी झालेली आहे. आणि आता बस त्याचा टिफिन वगैरे तयार करून त्याला थोडंसं दूध देते आणि त्यानंतर मग तो जाणार आहे स्कूलमध्ये. आणि जर वेळ भेटला तर मग मी पण सकाळी थोडंसं टॅरेसवरती वॉकिंगला वगैरे जाते. ज्या दिवशी वेळ भेटेल त्या दिवशी जाते, शक्यतो नाही जायला होत, कारण त्यानंतर बऱ्याच वेळा असं होतं की माऊ झोपेतून उठलेली असते. 6:45पर्यंत तो जातो आणि त्यानंतर वॉकिंग करायला पण फारसा वेळ राहत नाही. रोज तर नाही मला शक्य होत, पण प्रयत्न करत आहे की रविवारच्या दिवशी तरी थोडंसं सकाळी ना वॉकिंग वगैरे करावी. तर अधूनमधून मी माऊला असं थोडंफार फिरायला पण घेऊन जात असते गार्डनमध्ये, तर त्या निमित्ताने पण थोडंसं चालणं फिरणं तर होतंच. आपण जेव्हा गावाकडे वगैरे राहत असतो ना तर तिथं आपल्याला भरपूर फिरल्या जातं आणि शहर ठिकाणी आपण एवढे फिरत वगैरे नाही, कारण मुलांना शाळेत सोडा, त्यांना घ्यायला जा, या व्यतिरिक्त आपण दुसरं कुठे जास्त करून जात नाही. तर चला सकाळी सकाळी मी इथे टॅरेसवरती आलेले आहे आणि सभोवतालचं वातावरण तुम्ही पाहू शकतात किती सुंदर झालेलं आहे. एवढा काय अंधार नव्हता, पण कॅमेऱ्यामध्ये थोडासा अंधार येत होता. आता इथे तुम्ही पाहू शकतात बऱ्यापैकी उजेड दिसत आहे. तर एवढाच उजेड सकाळी झालेला होता. थोडासा वरच्या बाजूला कॅमेरा केला की अंधार असल्यासारखं दिसत होतं. तर चला थोडा वेळ मी इथे वॉकिंग वगैरे केली, जवळपास अर्धा तास. आणि कबुतरं बघू शकता तुम्ही, इथं खूप सारे कबुतरं ना जमलेले असतात, कारण ना या बिल्डिंगमध्ये बरेचसे फ्लॅट ना थोडेसे रिकामे आहेत, काहीमध्ये लोकं राहतात, काही रिकामे आहेत, त्यामुळे ना कबुतरं खूप इथं येत जात राहतात. तर दुसऱ्या बाजूला पाहू शकतात आता सकाळची वेळ झालेली आहे ना, तर सूर्य उगवायला सुरुवात झालेली आहे. खूप सुंदर झाडी वगैरे आहेत, त्यामध्ये बिल्डिंग आहेत आणि लांब असा ना डोंगर पण दिसत आहे. आणि डोंगर आणि झाडांच्या मधून जो सूर्य उगवत आहे ना ते दृश्य पाहायला खूपच छान वाटतं. चला आता त्यानंतर मी आलेले आहे घरी आणि इथे मी माझ्यासाठी ना गरमागरम चहा बनवलेला आहे. सध्याला थंडी सुरुवात झालेली आहे आणि शहर ठिकाणी पण बऱ्यापैकी ना थंडी पडायला सुरुवात झाली. गावाकडे तर खूपच थंडी आहे. मी गावाला गेले होते मध्यंतरी दिवाळीच्या सुट्टीमध्ये, तर तिथे खूप कडक थंडी आहे. त्यापेक्षा इथे शहर ठिकाणी आपल्याला थोडासा थंडावा जो आहे ना कमी जाणवतो.
तर चहा वगैरे घेतला, त्यानंतर घरातली थोडीफार साफसफाई केली आणि बाकीचं सर्व आवरून घेतलं. आणि ही आहे आजची देवपूजा. सकाळी सकाळी देवपूजा वगैरे पण मी सर्व आवरून घेतलेलं आहे. त्यानंतर घरातील बाकी सर्व काम मी आवरलं, जसं की माऊला ट्युशनला जायचं होतं तर तिची तयारी वगैरे करून दिली. नाश्ता वगैरे झाला यांचा सर्वांचा आणि आता सर्वजण गेलेले आहेत बाहेर. त्यानंतर कपडे वगैरे धुवून काढले आणि इथे मी आता स्वयंपाकाची तयारी करत आहे. तर चपाती बनवण्यासाठी पीठ मी मळून ठेवलं आणि भाजी आज मी बनवणार आहे पनीरची. तर त्यासाठी लागणारा सर्व मसाला इथे मी कढईमध्ये शिजण्यासाठी ठेवलेला आहे. आता ही जी रेसिपी आहे ना, मी बऱ्याच वेळा चॅनलवरती शेअर केलेली आहे, त्यामुळे आज काय डिटेलमध्ये शेअर करत नाही. खरं तर खूप दिवसानंतर मी व्हिडिओ बनवत होते ना, तर पूर्ण रेसिपी शूट करायची इच्छा पण नव्हती मला, त्यामुळे मी थोडक्यात रेसिपी तुमच्यासोबत इथं शेअर केलेली आहे. एका बाजूला मी पनीरच्या भाजीचा जो मसाला होता तो बनवायला ठेवला होता. सोबतच हिरवे वाटाणे, आता वाटाण्याचा सीझनच आहे तर बऱ्याच भाज्यांमध्ये वाटाण्याचा वापर मी करणार आहे. काही रेसिपी पण ठराविक तुमच्यासोबत पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी नक्की शेअर करेल. तर थोड्याशा पाण्यामध्ये ना मी वाटाणे उकडून घेतले होते, कारण वाटाणे थोडेसे कच्चे असतात, आपल्याला शिजवून घ्यावे लागतात. या उलट पनीर जास्त शिजवण्याची गरज नाही. तर पनीर मी कट करून ठेवलेलं होतं. वाटाणे मसाल्यामध्ये टाकून छान मिक्स करून घेतले ग्रेव्हीमध्ये आणि त्यानंतर जे पनीर कट केलं होतं ते पण यामध्ये मी ॲड केले. आता ही जी ग्रेव्ही मी बनवली होती ती कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक, हिरवी मिरची, थोडेसे खडे गरम मसाले वगैरे व्यवस्थित कढईमध्ये भाजून घेतलं होतं आणि त्यानंतर त्याची पेस्ट बनवली आणि ते शिजत असतानाच त्यामध्ये मी टाकली होती थोडीशी मलाई, त्यामुळे ना तरी खूप छान येते आणि चव पण छान येते भाजीला. तर एक्स्ट्रा काय पाणी वगैरे मी इथे जास्त काही ॲड केलेलं नाही. तर इथे आपली पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे. वरतून मी खूप सारी कोथिंबीर वगैरे ॲड केलेली होती आणि दुसऱ्याच बाजूला मी इथे चपाती वगैरे पण बनवून घेतली. आता स्वयंपाक वगैरे झाला, त्यानंतर थोडीफार भांडी होती तर मी घासली. आता ज्या दिवशी लवकर काम आवरतं ना त्या दिवशी भांडी वगैरे मी घासून जाते.
कधी कधी काय होतं की भांडी जर अगोदर घासली ना तर चपात्या करून म्हणजे बनवायच्या राहून जातात. माऊला घेऊन आलं की मग बनवते. कधी कधी काय होतं की अगोदर बनवून जाते, भांडी घासायची ठेवते, तर जसं होईल तसं ॲडजस्ट करून मी तिला घ्यायला जाते. तर बघा आता सर्व काम आवरलं आणि मी निघालेले आहे माऊला घेऊन येण्यासाठी. तर रस्त्यामध्येच इथे साईबाबांचं आणि महादेवाचं मंदिर आहे, तर रोज इथे मी पाणी घालायला पण जाते. तर छान अशी महादेवाची पूजा वगैरे केली, पाणी वगैरे चढवलं, माऊकडून पण पाणी वगैरे चढवून घेतलं आणि बाजूला साईबाबांचं मंदिर आहे, तिथं पण छान आम्ही दर्शन वगैरे केलं. तर इथे मंदिरामध्ये आलं की छान असं दर्शन वगैरे होतं आणि त्यानंतर मग तिला घेऊन मी जाते घरी. अजून काय तिला मी शाळेमध्ये टाकलेलं नाही, सध्याला ट्युशनच लावलेली आहे. त्यामुळे काय ट्युशनमधून एकदा घरी गेलं की दिवसभर ती घरीच असते माझ्यासोबत. पण पुढच्या वर्षी ना तिला शाळेत टाकणार आहे, तर मग ट्युशनला घेऊन यायचं, पुन्हा शाळेची तयारी करून शाळेमध्ये घेऊन जायचं, तर खूप सारी धावपळ होणार आहे. अजून 4-5 महिने आहे आराम आपल्याला, त्यानंतर पुढच्या वर्षीपासून थोडीशी धावपळ वाढणार आहे. तर चला तिला घेऊन मी आलेले आहे घरी आणि पनीर मटरची जी भाजी होती ती सोबत चपाती आणि थोडंसं दही असं जेवण मी तिला आता म्हणजे सकाळी जे बनवलं होतं ना तर तिला मी जेवण भरवत आहे. कधी कधी ती खाते हाताने, कधी कधी नाही खात, तर मग भरवावं लागतं. आणि बस माझं तर आज काही सर्व काम आवरलेलं होतं, जास्त काही काम नव्हतं. तर म्हटलं चला दुपारच्या वेळेत ना थोडेफार कपडे वगैरे शिवावे. तर गावाला गेलेले तर काही साड्या वगैरे आलेल्या आहेत आणि काही अगोदरच माझ्याकडे आहेत ज्या मी ऑलरेडी घरात अगोदर घेऊन ठेवलेल्या होत्या, तर त्यांचे पण ब्लाऊज शिवायचे वगैरे आहेत. सोबतच खूप साऱ्या साड्या माझ्याकडे पडून आहेत ज्यांना फॉल वगैरे लावायचे आहेत. तर हे सर्व मी माझं घरगुती घरच्या घरीच करते. तर मग तेच आता मी सर्व आवरून घेणार आहे. तर चला माऊचं जेवण वगैरे झालं, तिला मी म्हटलं थोडंसं खेळ आणि त्यानंतर मग अभ्यासाला बसूया, कारण आल्याबरोबर जेवण केलं की लगेच ती काय अभ्यासाला बसत नाही. त्यामुळे मग आता मी चेंज वगैरे केलं आणि इथे एका बाजूला मी कपडे वगैरे शिवत होते, तोपर्यंत दुसऱ्या बाजूला ना तिला तिची खेळणी वगैरे काढून दिलेली आहेत, तर त्यांच्यासोबत ती खेळते. तर आता या टायमामध्ये ना राजवीर पण येण्याचा टायमिंग होतो, तो पण आता शाळेमधून घरी येईल, तर मग मध्येच हे काम बाजूला ठेवून मला उठावं लागतं त्याला जेवण वगैरे वाढण्यासाठी. आणि त्याचं जेवण होतंच तोपर्यंत अर्ध्या तासाभरात मग हे पण येतात, तर मग यांना पण जेवायला वाढायचं. तर एवढा दुपारच्या नंतरच जास्त वेळ मिळतो असं काही काम करायला. जर 12च्या नंतर असं कपडे वगैरे शिवायला बसले ना की 2 वाजेपर्यंत व्यवस्थित त्याला काही हात लागत नाही, मध्ये मध्ये बऱ्याच वेळा उठावं लागतं. तर चला हे ब्लाऊज म्हणजे पाठीमागचा जो भाग आहे ना, गळा वगैरे, तर तो बनवून तयार झालेला आहे. पूर्ण तयार झाला की ते मी तुमच्यासोबत पुढे शेअर करेलच. तर त्यानंतर आता इथून पुढचा जो व्हिडिओ आहे ना तो आहे इव्हिनिंगचा. तर संध्याकाळच्या वेळेस मी माऊला घेऊन आलेले आहे इथे गणेश कुंडाच्या तिथे. गणपती विसर्जन केल्यापासून ना मी काही इकडे या बाजूला आलेच नव्हते. पळा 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 लवकर देवबाप्पाला. तर अगोदर ना इथे बसायला वगैरे जास्त काही जागा नव्हती. तर आता इथे कठडे वगैरे बांधलेले आहेत. पाण्याच्या एकदम मधोमध मंदिर तयार केलेलं आहे, जिथे शिवलिंग बनवलेलं आहे. आणि ह्या ज्या भिंती वगैरे आहेत ना, तर इथे खूप छान सजावट वगैरे केलेली आहे. सोबतच फोटो वगैरे आहेत मोठमोठ्या माणसांची आणि बेंच टाकलेले आहेत बऱ्याच ठिकाणी बसण्यासाठी. आता पलीकडली बाजू आहे जिथून आपण एंटर करतो, तर त्या बाजूला व्यवस्थित बांधकाम झाले, या बाजूला अजून बाकी आहे, तर ते चालू आहे. तर बघू शकतात माऊला इथं आल्यानंतर खूप चांगलं वाटलं. खरं तर ही जी जागा आहे ना आमच्या घराच्या जवळपासच आहे, पण यायला होत नाही सारखं सारखं. मी पण म्हणजे गणपती विसर्जन झाल्यापासून आले नव्हते. तर म्हटलं चला, माऊचं कसं आहे ना की जेव्हापासून आम्ही गावाला जाऊन आलोत ना तेव्हापासून घरात थांबायला नको सांगते, सारखं बाहेर चल बाहेर चल. कारण गावाला गेलो ना तर तिकडे तिला फार आवडलं होतं. आणि आता इथे शहर ठिकाणी घरी आलो का एकदमच बंद बंद फ्लॅटमध्ये तिला आवडत नाही असं होतंय. तर मग त्यामुळे मी तिला थोडंसं फिरवून आणते बाहेर. तर समोरची बाजू आहे पहा जिथून आपण एंटर होतो. संध्याकाळची वेळ होत आलेली होती आणि मंदिरामध्ये खूप छान लाइटिंग वगैरे लावलेली आहे. आणि बरेच लोक आता संध्याकाळी ना इथं वॉकिंग वगैरे करायला पण येतात. मंदिर खूप छान बांधलेलं आहे, एकदम पाण्याच्या मध्ये आहे, तर छान वाटतं. आणि त्यानंतर आता हा जो व्हिडिओ आहे ना तर तो होता एक दिवस संडेच्या दिवशी आम्ही समुद्रावर गेलेलो फिरायला वगैरे. तर तो व्हिडिओ पण मी यामध्येच तुमच्यासोबत शेअर करत आहे.
हां, चला. आणि ही झाडी पाहू शकतात. या अगोदर ही जी झाडी असतात ना, एकदम घनदाट जंगलासारखी, मी टीव्हीमध्ये पिक्चरमध्ये वगैरेच पाहिलेली होती. तर इथं समुद्राच्या बाजूला ना खूप छान घनदाट आणि उंच उंच ही झाडी आहेत. तर या झाडांचं नाव काय आहे मला तर नाही माहिती, पण खूप छान वाटत होती. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण थोडंफार शेअर करूया. आणि या झाडांच्यामध्ये माऊला पाहू शकतात, माऊ कशी पळत आहे इकडून तिकडे. तर चला आता संध्याकाळचा वेळ व्हायला सुरुवात झालेली होती आणि 5:30 वाजलेले असावे. या दरम्यान ना आम्ही आता जायला निघालेलो होतो घरी. तर जेव्हापासून आम्ही गावाला जाऊन आलेलो आहोत, माऊ काही घरात बसायला तयार नसते. तर एक दिवस आड का होईना तिला असं कुठंतरी बाहेर गार्डनमध्ये वगैरे घेऊन जावं लागतंच. तर तिला सवय लागेपर्यंत आता असंच चालणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.